तुमच्या मनात कधी ना कधी हा विचार नक्कीच आला असेल की आपण आपल्या जीवनात जे कर्म करतो किंवा जे लोक त्यांच्या फायद्यासाठी इतरांची फसवणूक करतात, त्यांच्या संपत्तीचा आनंद घेतात, अशा केलेल्या कर्मांचा आपल्या जीवनावर भविष्यात काय परिणाम होतो? अशा असंख्य प्रश्न बुद्धांच्या एका शिष्याच्या मनात येत होते. हेच सगळे प्रश्न घेऊन तो बुद्धांच्या जवळ आला आणि म्हणाला, तथागत, जे कर्म आपण करतो त्यांना आपल्या जीवनात काही अर्थ आहे का? बुद्ध म्हणाले, होय, तुमचे कर्म तुमच्या जीवनावर इतका प्रभाव टाकू शकतात जितकी तुम्ही कल्पना करू शकत नाही. आज मी तुला एक कथा सांगतो जी ऐकून तुला तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. एका गावात एक शेतकरी राहत होता. त्याच्या कुटुंबात त्याची पत्नी आणि एक मुलगा होता. काही वर्षांनी शेतकऱ्याच्या पत्नीचे निधन झाले. त्यावेळी मुलाचे वय फक्त 10 वर्ष होती. शेतकऱ्याने विचार केला की माझा मुलगा अजून लहान आहे, त्याचे पालनपोषण कसे होईल? शेतकऱ्याने दुसरे लग्न केले. त्या दुसऱ्या पत्नीपासूनही शेतकऱ्याला एक मुलगा झाला. काही काळानंतर शेतकऱ्याचा पण मृत्यू झाला. शेतकऱ्याचा छोटा मुलगा जो दुसऱ्या पत्नीपासून झालेला होता आणि पहिल्या पत्नीपासून झालेला मोठा मुलगा दोघे एकत्र राहत होते. काही काळानंतर शेतकऱ्याच्या छोट्या मुलाची तब्येत खराब राहू लागली. मोठ्या भावाने काही जवळच्या वैद्यांकडून म्हणजेच डॉक्टरांकडून उपचार केले, पण काहीच फायदा झाला नाही. छोट्या भावाची तब्येत दिवसेंदिवस बिघडत चालली होती आणि उपचारात खूप खर्च होत होता. एके दिवशी मोठ्या भावाने आपल्या पत्नीशी सल्ला केला की जर हा छोटा भाऊ मरून गेला तर आपल्याला त्याच्या उपचारासाठी पैसे खर्च करावे लागणार नाही आणि संपत्तीत वाटाही द्यावा लागणार नाही. त्याची पत्नी म्हणाली, का नाही, आपण एखाद्या वैद्याशी बोलून त्याला विष देऊ, कोणाला कळणार पण नाही आणि नातेवाईकांनाही संशय येणार नाही. सगळेच विचार करतील की आजारी होता आणि आजारानेच मृत्यू झाला असेल. मोठ्या भावाने तसंच केले. तो एका दूरच्या वैद्याकडे गेला आणि म्हणाला, तुला माझ्या आजारी छोट्या भावाला औषधाच्या नावाने विष द्यायचे आहे, त्या बदल्यात तुला जे काही पैसे हवेत मी तुला देईन. वैद्याने मान्य केले आणि मुलाला विष दिले. मुलाचा मृत्यू झाला. भावाने आणि त्याच्या पत्नीने आनंद साजरा केला की रस्त्यातील काटा निघाला, आता सर्व संपत्ती आपली झाली. काही महिन्यानंतर ते शेतकऱ्याच्या मोठ्या मुलाच्या पत्नीला एक सुंदर मुलगा झाला. ते पती पत्नी खूप आनंदी होते. प्रेमाने मुलाचे पालनपोषण केले. काही वर्षातच मुलगा तरुण झाला. त्याने आपल्या मुलाचेही लग्न लावले. लग्नानंतर काही काळात मुलगा अचानक आजारी राहू लागला. आईवडिलांनी त्याच्या उपचारासाठी अनेक वैद्यांकडून उपचार करून घेतले. ज्याने जितका पैसा मागितला तेवढा दिला, सगळे काही दिले, जेणेकरून मुलगा बरा होईल. आपल्या मुलाच्या उपचारात त्याने आपली अर्धी संपत्ती विकली, पण मुलगा आजारामुळे मरण्याच्या स्थितीत आला. शरीर इतके कमजोर झाले की फक्त हाडाचा सांगाडा राहिला होता. एके दिवशी त्याचा आजारी मुलगा जेव्हा चारपाईवर पडला होता, त्याचे वडील त्याच्या या दयनीय अवस्थेकडे पाहून दुःखी होत त्याच्याकडे पाहत होते. तेव्हा मुलगा आपल्या वडिलांना म्हणाला, भाऊ, आपलं सर्व हिशोब झाला आहे, फक्त आता लाकडाचा हिशोब बाकी आहे, त्याची तयारी कर. हे ऐकून त्याच्या वडिलांनी विचार केला की आजारामुळे मुलाचे डोके हे काम करत नाही आणि तो म्हणाला, बाळ, मी तुझा वडील आहे, भाऊ नाही. तेव्हा मुलगा म्हणाला, मी तुमचा तोच भाऊ आहे ज्याला तुम्ही विष दिले होते आणि मरण्यास भाग पाडले होते. ज्यासाठी तुम्ही मला मारले होते ती संपत्ती आता माझ्या उपचारासाठी अर्धी विकली गेली, उरलेली तुमची आहे, आपला हिशोब झाला. तेव्हा त्याचे वडील फुटफुटून रडत म्हणाले, माझा तर सर्वनाश झाला, जे केले ते माझ्यासमोर आले, पण तुझ्या पत्नीचा काय दोष आहे जी या बिचारीला जिवंत जाळली जाईल. त्या काळी सती प्रथा होती, ज्यामध्ये पतीच्या मृत्यूनंतर पत्नीला पतीच्या चितेसोबत जाळले जात होते. तेव्हा तो मुलगा म्हणाला, तो वैद्य कुठे आहे ज्याने मला विष दिले होते? त्याचे वडील म्हणाले, तुझ्या मृत्यूनंतर 3 वर्षांनी तो मरण पावला. तेव्हा तो मुलगा म्हणाला, तोच दुष्ट वैद्य आज माझ्या पत्नीच्या रूपात आहे. माझ्या मरण्यानंतर तिलाही जिवंत जाळले जाईल. आपले जीवन जे चढउतारांनी भरलेले आहे त्यामागे आपलेच कर्म असतात. आपण जसे पेरतो तसेच कापावे लागते. कर्म कराल तर फळ मिळते, आज नाही तर उद्या मिळते. जितके खोल पाणी तितके गोड पाणी मिळते. जीवनातील प्रत्येक कठीण प्रश्नाचे उत्तर जीवनातच मिळते. ही कथा ऐकून शिष्याला सर्व काही समजले. त्याने बुद्धांना प्रणाम केला आणि नेहमीच चांगल्या कर्माचा अनुसरण करू लागला. मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला या कथेतून कर्माचा जीवनात होणाऱ्या परिणामांची चांगली समज आली असेल. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांशी शेअर करा. नमो बुद्धाय.